सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन येथील विमानसेवा फक्त DGCA यांच्या लायसन्सच्या प्रतीक्षेत आहेत. उर्वरित अंतिम कामे पूर्ण करून लवकरात लवकर हे लायसन्स मिळण्याबाबत सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री Kinjarapu Naidu, Muralidhar Mohol, Chairman Airport of India, Director General DGCA, General Manager उडान आणि सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत ऑगस्ट महिन्यात सातत्याने पाठपुरावा केलेला होता. डॉक्टर आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख कळवण्यात आली होती, परंतु येथील प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळे सोलापूरच्या विमानसेवेच्या नुसत्या वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जायच्या. सप्टेंबरपर्यंत जर ही विमानसेवा सुरू झाली नाही तर त्याचा आगामी निवडणुकांवर नक्कीच गंभीर परिणाम होईल, याबाबत वरील सर्वांना पुन्हा एकदा कळवण्यात आले होते. त्या अनुषंगाने विमानसेवेबाबतची दिल्लीमध्ये नुकतीच बैठक होऊन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आले. गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा CISF यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली. त्यानुसार पोलिसांच्या एका तुकडीचा बंदोबस्त करण्यात आल्याचे विश्वसनीयरित्या कळले आहे. अतिशय अत्याधुनिक अग्निशमन आणि आपत्कालीन व्यवस्थेसाठी यंत्रणा विमानतळावर सज्ज झाली आहे. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच सोलापूर विचार मंचतर्फे 11 विमान कंपन्यांचा विमान सेवा देण्यासंदर्भात सोलापूरचे पॉझिटिव्ह ब्रँडिंग करून आग्रहाचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. त्यापैकी 7 विमान कंपन्या येथे विमानसेवा देण्यासाठी उत्सुक असल्याबाबत सातत्याने आपल्या संपर्कात असल्याचे डॉक्टर आडके यांनी सांगितले. सुरुवातीला सोलापुरातून मुंबई, नवी दिल्ली, बेंगलोर, हैदराबाद, गोवा, तिरुपती या ठिकाणी विमानसेवा सुरू करण्याचे प्रस्ताव देण्यात आले आहेत. येथे नाईट लँडिंग फॅसिलिटी सुद्धा सुरू करावी, जेणेकरून येथील विमानांना रात्री उशिरा येता येईल आणि सकाळी लवकर निघता येईल, अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विमानसेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विचार मंचतर्फे सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले होते, त्यास आता यश आलेले दिसत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.